उपमुख्यमंत्री अजित पवार लवकरच दिसणार तुरुंगात, शालिनीताई पाटील यांचे भाकीत.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
राज्यातील ज्येष्ठ राजकारणी आणि दिवंगत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांनी अजित पवारांबाबत मोठं विधान केलं आहे. अजित पवार हे येत्या 3 ते 4 महिन्यात तुरुंगात दिसतील असा दावा त्यांनी केला आहे. यासाठी हायकोर्टात आपण 3 अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. 2024 मध्ये लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका आहेत. या निवडणुका त्यांना लढवता येणार नाही, कारण त्यावेळेला ते जेलमध्ये असतील.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
पुढच्या 10 दिवसांत मी त्यांच्याविरोधात 3 अर्ज हायकोर्टात दाखल करणार आहे, असे शालिनीताई पाटील यांनी म्हटले आहे. हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अजित पवार हे 25,000 कोटींच्या शिखर बँकेच्या घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार आहेत. त्यांच्यावर FIR दाखल करा असं कोर्टानं सांगितल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, पण कारवाई काहीच झाली नाही. 5 वर्षे झाली फुकट गेली. त्यामुळे याचिकेत आम्ही महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांकडे पहिली मागणी करणार की आम्ही FIR दाखल केला आहे, त्यामुळं त्यांच्यावर ताबडतोब आरोपपत्र दाखल करावं आणि अजित पवारांना कोर्टासमोर उभं करावं. 5 वर्षे फुकट गेल्यामुळं आम्ही जलद गती न्यायालयात खटला चालवण्याची विनंती कोर्टाला करणार आहोत, असे देखील शालिनीताई म्हणाल्या आहेत. दुसरं म्हणजे माझ्या संस्थेची प्रॉपर्टी ईडीच्या ताब्यात आहे. ती प्रॉपर्टी आम्हाला द्यावी, ती आम्ही चालवतो. पण ईडी देखील भारत सरकारच्या ताब्यातील संस्था असल्यानं मला मोदींवर विश्वास राहिलेला नाही, असेही शालिनीताई म्हणाल्या आहेत. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी असलेल्या शालिनीताई पाटील या वयामुळे थकलेल्या आहेत. त्यांना कुणाच्या तरी मदतीशिवाय जगता येत नाही. तरी देखील त्यांचा अजित पवार यांच्यावरील राग कमी झाला नसून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तुरुंगात बसल्याचे पाहण्याची त्यांची प्रबळ इच्छा आहे. त्यासाठीच या वयात देखील त्यांचा लढा त्यांनी सुरू ठेवला आहे. शालिनीताई पाटील यांच्या दाव्यामुळे मात्र राजकारणात खळबळ उडाली आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.